कधी कधी आम्हाला असं पाहायला मिळतं की खूप यंग एजमध्ये आजकाल तुमचं AMH level एकदम खाली गेलेले आहेत. 1.5 ते 4.5 ही नॉर्मल रेंज असते AMH. आणि आता खूप यंग मुली 28, 29, 30 वर्षाच्या येत आहेत. आपला ॲक्च्युअली मिनोपॉजचा काळ तर 48 वर्ष आहे, ±4 वर्ष, आणि तोपर्यंत एग टिकले पाहिजेत, कारण एग सगळे एक्झॉस्ट झाले की मिनोपॉज येतो. पण आता 28 आणि 30व्या वर्षीच आम्हाला AMH 0.5, 0.7 असे मिळायला लागलेले आहेत. AMH काय रिफ्लेक्ट करतो, तर कुठल्याही क्षणी त्या स्त्रीच्या मध्ये जे स्त्रीबीज शिल्लक आहेत ते काय प्रमाणात आहेत हे रिफ्लेक्ट करतो. जर आता तुम्हाला एक टोकरीभर बोरं खायला दिली आणि तुम्ही ती बोरं खायला सुरुवात केली आणि एक तासाभराने येऊन पाहिलं तर खाली राहिलेली बोरं जी असणार ती किडकी मिडकीच असणार आहेत. चांगली बोरं आधी तुम्ही खाऊन घेणार. तसंच निसर्गही करतो की यंग एजमध्ये आधी सगळ्यात चांगल्या क्वालिटीचे जे एग्ज आहेत ते आधी वापरले जातात आणि हळूहळू हळूहळू काय होतं की त्या एग्सची संख्या कमी होत जाते आणि राहिलेले जे असतात तो फक्त गाळ शिल्लक राहिलेला असतो, खराब एग शिल्लक राहिलेले असतात, ज्याच्यामधून गर्भ तयार होणं किंवा जे रूट करणं, गर्भ रूट करणं हे थोडंसं डिफिकल्ट होत जातं.